आज आपण आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या बनवणार आहोत. या पुऱ्या बनवायला खरंच खूप सोप्या आहेत आणि खायला तर त्याहूनही टेस्टी आहेत. या तिखट पुऱ्या एकदा जर तुम्ही बनवल्या तर त्या आठ ते दहा दिवस तरी आरामात टिकतात. कापण्या तर आपण बनवतच असतो, पण असा एखादा पदार्थ तिखट असेल तर ना त्याची मजाच काहीतरी वेगळी असते. तर म्हणूनच आज आपण या तिखट पुऱ्या बनवणार आहोत आणि मुलांनासुद्धा तुम्ही या डब्याला देऊ शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, सात ते आठ लसणच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि थोडंसं इथे अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, याची बारीक अशी पेस्ट करायची आहे. इथे मी ताटामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कपाचं मेजरमेंट घ्या किंवा मग वाटीचं घ्या. आणि अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आपल्याला हे तिन्ही पीठं चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये ओवा घातलेला आहे, एक चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर इथे हिंग घातलेला आहे. हिंगामुळे या पुऱ्यांना खूप छान अशी टेस्ट येते, तर आवर्जून यामध्ये हिंग घाला. आता यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे. हळदीमुळे पुरीला खूप छान असा कलर येतो, रंग येतो, त्यामुळे हळद पण घाला. आणि इथे जे आत्ता आपण मिरचीचं वाटण वाटलं होतं ते घालायचं आहे आणि चांगलं असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भरपूर अशी आपण यावरती कोथिंबीर पण घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं मी इथे दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला असंच कच्चंच घालायचं आहे, तेलाला अजिबात गरम करायची काहीच गरज नाही आहे. यामुळे काय होतं, तेल घातल्यामुळे आपली जी पुरी जास्त तेलकट होत नाही, पुऱ्या जास्त तेल पित नाहीत, त्यामुळे आपल्याला इथे तेल घालायचं आहे. तर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घाला, पुरी खूप छान लागते. आणि जर तुम्हाला कोथिंबीर नसेल घालायची, तुमच्याकडे जर मेथी असेल तर या यामध्ये तुम्ही मेथीसुद्धा बारीक कट करून घालू शकता. तर छान असा घट्ट असा गोळा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून. हे पहा, अशा पद्धतीने मी इथं घट्ट असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण याच्या लगेच पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर मी इथे पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. एकदाच सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे तळायला बरं पडतं. तर चला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता या पुऱ्या आपण तळून घेऊयात.
तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये पुऱ्या तळून घेत आहे. तर पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरतीच ठेवा. जास्त फास्ट असं तेल तापल्यानंतर जास्त ठेवू नका, कमीच ठेवा. कारण काय होतं की पुरी वरतून लाल होते, तळल्या जाते, पण आतून ती पूर्ण कच्चीच असते. त्यामुळे कमी गॅसवरती जर पुरी तळली तर ती आतपर्यंत तळल्या जाते. त्यामुळे एकदा तेल तापलं की कमी गॅसवरतीच या पुऱ्या आपल्याला तळायच्या आहेत. मग ह्या कडक तळल्या की आठ ते दहा दिवस ह्या आरामात टिकतात. आपण प्रवासाला असो किंवा घरामध्ये खाण्यासाठी असो, आठ ते दहा दिवस बंद डब्यामध्ये ठेवू शकतो. तर तयार झालेल्या आहेत आपल्या तिखटाच्या पुऱ्या. ह्या पुऱ्या खूप लवकर आणि झटपट अशा होतात आणि करण्यासाठी सुद्धा अगदी साधी सोपी अशी झटपट अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.